म्हसळा तालुक्यातील तळवडे गावात राज्यमंत्री आदितीताई तटकरे यांच्या हस्ते डांबरीकरण रस्ता, विहीर, अंगणवाडी, सामाजिक सभागृह, स्मशान शेड अंतर्गत रस्ते अशा अनेक विकास कामांचे भूमिपूजन संपन्न झाले.
तसेच मंदिर आणि हुतात्मा चौक यासाठी येत्या काही दिवसांतच खासदार सुनील तटकरे यांच्या सहकार्यातून निधी उपलब्ध करून देणार असल्याचे आश्वासन यावेळी आदितीताई तटकरे यांनी उपस्थित ग्रामस्थांना दिले. MAHARASHTRA दिनाच्या सुरुवातीलाच सर्व कामे मार्गी लागतील. हुतात्मा देवजी पाटील यांचे स्मारक दिनांक 1 मे पूर्वी पूर्ण करेन असे आश्वासन त्यांनी यावेळी उपस्थितांना दिले. या कार्यक्रम प्रसंगी तळवडे आदिवासी वाडीवरील नागरिकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटात राज्यमंत्री आदितीताई तटकरे यांच्या उपस्थितीत जाहीर पक्ष प्रवेश केला. यावेळी नाझीम हसवारे, महादेव पाटील, सतीश शिगवण, किरण पालांडे, नवाब कौचाली, दामोदर विचारे, शशिकांत डिगणकर, कल्पेश जाधव, सतीश पाटील आणि बहुसंख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
कार्यक्रम आयोजित केला. मी सर्वप्रथम तर आपले अभिनंदन करते आणि आपले आभारी त्या निमित्ताने मानते. ज्याचा उल्लेख आपण प्रास्ताविकमध्ये केला, अनेक वर्षांपासून आपल्या या रस्त्याची आपली मागणी होती. मधल्या कालावधीमध्ये आम्ही बजेटमध्ये या रस्त्यासाठी तरतूद करून जवळपास 15 लाखाचा निधी आपण उल्लेख केल्याप्रमाणे यासाठी आपण प्राप्त करून घेतलेला आहे. माझी या निमित्ताने फक्त इतकीच विनंतीपूर्वक सूचना राहील की संबंधित अधिकाऱ्यांनी त्या संदर्भातली जी काही प्रोसिजर असते, प्रक्रिया असते, ही तर ते करतीलच, पण काम चांगल्या दर्जाचं करून घेण्याची जबाबदारी स्थानिक सर्व पदाधिकारी आणि ग्रामस्थ आपणही त्या ठिकाणी थोडी घ्यावी. आम्ही आमच्या पद्धतीनं तर सूचना निश्चितपणाने देऊच, कारण गेल्या अनेक वर्षांपासूनची असणारी आपली मागणी होती आणि त्यानुसार आपण हा लागणारा निधी त्या निमित्ताने उपलब्ध करून दिलेला आहे. मधल्या कालावधीमध्ये आपण तटकरे साहेबांकडेही गेलात आणि आपलं जे इथलं ग्रामदैवत आहे त्याच्यासाठी सुद्धा आपण तटकरे साहेबांना विनंती केली आणि साहेबांनी आपल्याला हमी दिलेली आहे की त्याला लागणारा निधी साहेबांच्या माध्यमातून त्या निमित्ताने निश्चितपणाने उपलब्ध करून दिला जाईल. कार्यक्रम तितक्याच दिमाख्यात इथं त्या ठिकाणी झाला पाहिजे, कारण खऱ्या अर्थानं आज आपल्या राज्याच्या स्थापनेमध्ये एक महत्त्वपूर्ण भूमिका या सर्व हुतात्म्यांनी बजावली आणि त्यांनी त्यांच्या प्राणांची आहुती दिली आणि म्हणून आज आपण एक राज्य त्या निमित्ताने त्यांच्या पुढाकारातून त्यांनी जे परिश्रम त्या निमित्ताने घेतले त्यातून हे राज्य निर्माण झालं आणि त्यांचं स्मारक होत असताना तिथं दरवर्षी मे महिन्यामध्ये जसं मुंबईला कार्यक्रम होतो तशाच पद्धतीनं आपण त्यांना विनम्र अभिवादन त्या निमित्ताने करावं. स्मारकाला लागणारा निधी हा पूर्णपणाने तटकरे साहेबांच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व मंडळी उपलब्ध करून देऊ अशी हमी पुन्हा एकदा मी या निमित्ताने देते. आपल्याला सर्वांचेच मनापासूनचे आभार मानून.
प्रतिनिधी अक्रम सटाम, NTV news Marathi, Mhasala, Raigad.